मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये दररोज नवीन नवीन बदल होत आहेत. हे झालेले नवीन बदल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. आता या योजनेअंतर्गत अशा काही महिला आहेत की ज्यांना दीड हजार रुपये प्रति महिनाऐवजी तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत. आता तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत? सरसकट सर्व महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत का? नेमकी बातमी काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधी आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिलेला, जसं की एकवीस वर्ष ते चौ पासष्ट वर्षापर्यंतच्या आतमधील महिला ज्या आहेत त्यांना दरवर्षी दीड हजार रुपये महिना माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जाहीर झालेले आहेत. परंतु अशा काही महिला आहेत, असे काही कुटुंब आहेत की ज्यांना या योजनेअंतर्गत दीड हजाराऐवजी तब्बल तीन हजार रुपये महिना या महिलांना मिळणार आहेत. कुठल्या या महिला असणार आहेत बघा, ज्या महिला या विवाहित आहेत आणि त्यांचं वय एकवीस ते पासष्टच्या दरम्यान आहे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये जर त्या ठिकाणी मुलगी असेल, नीट ऐका, त्यांच्या कुटुंबामध्ये जर मुलगी असेल आणि त्या मुलीचं वय जर हे एकवीस वर्षापेक्षा जास्त असेल आणि ती मुलगी जर का अविवाहित असेल तर अशा पालकांना, म्हणजे अशा आई जी आहे, असं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला दीड हजार रुपयाऐवजी तब्बल तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये पती पत्नी आहेत, पत्नीचं वय हे एकवीस ते पासष्टच्या आतमध्ये आहे आणि त्यांना जर एक मुलगी असेल, मुलगी कितीही असू द्या, जर त्यांना दोन मुली असतील, तीन मुली असतील आणि त्या जर एकवीसपेक्षा जास्त असतील तर त्या सर्व मुलींना मिळणार नाही. तर त्यांना कितीही मुली जरी असल्या तरी त्यातील एक मुलगी जिचं वय हे एकवीस वर्षापेक्षा जास्त आहे, ती अविवाहित आहे आणि तिचं वय हे चौसष्टपेक्षा कमी आहे, म्हणजे एकवीस ते पासष्टच्या दरम्यान एक अविवाहित लग्नाच्या आधीची मुलगी, ती पण एकच, अशा कुटुंबांना, अशा पती पत्नींना जे आई म्हणून आहे तिला तीन हजार रुपये म्हणजे तिच्या हक्काचे दीड हजार रुपये आणि एकवीस वर्षावरील एक अविवाहित मुलगी तिच्या नावाचे दीड हजार असे मिळून तब्बल तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर ही होती आजची नवीन अपडेट.